नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. सध्या कलिंगडाचा सीझन आहे. नेहमी आपण काय करतो, कलिंगडाचा गोड गोड लाल भाग खातो आणि पांढरा भाग फेकून देतो. खरं तर या पांढऱ्या भागातही खूप पौष्टिक घटक असतात, त्यामुळे तोही खाल्ला पाहिजे. पण तो तसा नुसता खाल्ला जात नाही, त्याऐवजी त्याचे पदार्थ केले तर ते मात्र खाल्ले जातात. असेच आज मी कलिंगडाचे वडे केलेले आहेत. याआधी मी कलिंगडाच्या भाजीचा व्हिडिओही अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तोही व्हिडिओ तुम्ही बघू शकता. कलिंगडाचे वडे कसे करायचे चला बघूया. कलिंगडाचे वडे तयार करण्यासाठी थोडी तयारी करूया. आज या वड्यामध्ये राजगिरा वापरणार आहे. एक वाटी राजगिरा घेतलेला आहे. याचीच लाही करतात. राजगिरा थोडा भाजून घ्यायचा आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स, कॅल्शियम आहे, त्यामुळे याला सुपरफूड म्हणतात. राजगिरा हा पचायलाही खूप हलका असतो. चॅनल तुम्ही आज पहिल्यांदाच बघत असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केले की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. हे बघा, चटचट असा आवाज येतोय, म्हणजे लाया फुटायला लागलेल्या आहेत. राजगिरा भाजून झालेला आहे. गॅस बंद करूया. हे गार झाल्यानंतर मिक्सरवर बारीक करून घ्यायचे. कलिंगड कापल्यानंतर हा पांढरा भाग आपण टाकून देतो. या पांढऱ्या भागातही भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स, मिनरल्स आहेत, त्यामुळे हा पांढरा भाग पण खाल्ला पाहिजे. पण हा नुसता खाल्ला जात नाही, त्याऐवजी त्याचे असे काही पदार्थ केलेत तर तो खाल्ला जातो. म्हणून आज मी याचे वडे करणार आहे. त्यासाठी काय करायचं, कलिंगडाची ही हिरवी साल साल काढण्याने काढून घ्यायची आणि हे किसणीने किसून घ्यायचं. कलिंगड किसून झालेलं आहे. भाजून ठेवलेला राजगिराही गार झालेला आहे. मिक्सरमध्ये याचं बारीक पीठ करून घेऊया. हे बघा, राजगिरा अगदी बारीक दळून घेतलेला आहे. त्याच भांड्यात अर्धी वाटी वरीचे तांदूळ म्हणजेच भगर घेतलेली आहे. वरीचे तांदूळ कच्चेच घेतलेले आहेत. याचंही बारीक पीठ दळून घ्यायचे. वरीच्या तांदळाचंही बारीक पीठ केलेलं आहे.
5-6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत. लसूण आणि मिरची बारीक करून घेऊया. लसूण आणि मिरची बारीक करून घेतलेली आहे. वड्यांसाठी पीठ भिजवूया. एका भांड्यात कलिंगडाचा किस 2 वाट्या, वरीच्या तांदळाचं पीठ, राजगिऱ्याचं पीठ, त्यानंतर तांदळाचं पीठ 1 वाटी घ्यायचे, बेसन पीठ अर्धी वाटी, बारीक केलेली लसूण मिरची, मिरची नको असेल तर त्याऐवजी तुम्ही तिखटही वापरू शकता, 2 टेबलस्पून तेल, मीठ, 1 चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं, हे थोडं कुटून घेतलेलं आहे, कोथिंबीर. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कलिंगडामध्ये पाणी असतं, त्यामुळे भिजवताना लगेच पाणी घालायचं नाही. हे बघा, पाणी न घालताही पीठ ओलसर झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवायचे. मी यामध्ये राजगिरा पीठ, वरीच्या तांदळाचं पीठ, तांदूळाचं पीठ, बेसन पीठ अशी सगळी पीठं वापरलेली आहेत. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडं कमी जास्त करू शकता. अगदी फक्त तांदूळाचं पीठ वापरूनही आपण हे वडे करू शकतो. राजगिरा पौष्टिक असूनही उपासाशिवाय हा खाल्ला जात नाही, म्हणून मी यामध्ये राजगिरा आणि वरीच्या तांदूळाचाही वापर केलेला आहे. पीठ भिजवून झालेलं आहे. आपण थालीपीठाला भिजवतो तसंच हे पीठ भिजवायचे. वडे नको असतील तर याची तुम्ही थालीपीठही करू शकता. हे एक 10-15 मिनिटं झाकून ठेवूया. तोपर्यंत वड्यांसाठी चटणी करूया. लसूण मिरची वाटलेल्या भांड्यातच स्वच्छ धुवून घेतलेली पुदिन्याची पानं, कोथिंबीर, 2 मिरच्या, 2 लसूण पाकळ्या, मीठ, थोडंसं पाणी घालायचं. वड्यांसाठी चटणी तयार झालेली आहे. पीठ छान भिजलेलं आहे. वडे करायला घेऊया. पोलपाटावर प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे. याला थोडंसं तेल लावून घेऊया. वडे थापून घेऊया. हे वडे अगदी पातळ थापायचे नाही, थोडेसे जाडसर ठेवायचे. तुमच्याकडे कर्दळीचं पान, केळीचं पान किंवा हळदीचं पान असेल तर वडे थापायला प्लास्टिकऐवजी पान घेऊ शकता. वडे थापून झालेले आहेत.
तेलही गरम झालेलं आहे. वडे तळून घेऊया. हे वडे तळताना गॅस मीडियम ठेवायचा. खूप तेल तापलं तर थोड्या वेळासाठी बारीक करा. वडे मस्त फुगलेले आहेत. कलिंगडाच्या या पांढऱ्या भागाला वेगळी अशी चव नसते, त्यामुळे सरप्राईज म्हणून कलिंगडाचे असे वडे करून घरच्यांना खायला द्या. हे वडे कलिंगडाचे आहेत ते सांगितल्याशिवाय ओळखता येणार नाही. खरंच माझ्याकडेही असंच झालं होतं. तुम्ही हे वडे करून बघा. तुम्हाला काय अनुभव आला, घरच्यांच्या काय प्रतिक्रिया आल्या ते मला कमेंट्समध्ये लिहा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. असेच बाकीचेही वडे करूयात. सगळे वडे करून झालेले आहेत, सर्व करूया. हे वडे चवीला खूप छान लागतात, अगदी छान खुसखुशीत होतात, अजिबात तेलकट होत नाहीत. हे वडे दही अशी हिरवी चटणी किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबरही छान लागतात. एक वडा फोडून दाखवते. हे बघा, मस्त फुगलेला वडा आतपर्यंत व्यवस्थित तळला गेलेला आहे. पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.